लाडक्या बहिणींचे 1500 रुपये मिळवण्यासाठी बँक खात्याला केवायसी करायला बँकेत आलेल्या लाडक्या बहिणीला बँकेत गर्दीत उभी असतानाच चक्कर येऊन पडल्यानं जीव गमवावा लागल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दिंडोरी तालुक्यातील उमराळे या ठिकाणी महाराष्ट्र बँकेची शाखा असून परिसरातील 40 ते 50 गावांमधील महिला, पुरुष, शेतकरी, विद्यार्थी यांचे उमराळे या ठिकाणी महाराष्ट्र बँकेच्या शाखेत खातं आहे. शासकीय योजनांचे खातंही ह्याच बँकेमध्ये असल्यानं या ठिकाणी नेहमीच ग्राहकांची गर्दी असते. त्यातच राज्य सरकारनं सुरू केलेल्या लाडक्या बहिणींचं खातंही याच बँकेमध्ये असल्यानं परिसरातील महिला खात्यातून पैसे काढण्यासाठी आणि केवायसी करण्यासाठी येत असल्यानं बँकेत गर्दी होत असते. बँकेत ग्राहकांच्या रांगा लागतात, त्यामुळे गर्दी होते. असाही काही प्रकार गुरुवारी 30 जानेवारीला घडला. आळंदी डॅम या ठिकाणची गरोदर महिला सुलभा भाऊराव लहांगे, वय वर्ष 24, ही गरोदर महिला लाडक्या बहिणींच्या योजनेच्या बँक खात्याला केवायसी करण्यासाठी आली असताना बँकेत गर्दी असल्यानं 2 ते 3 तास रांगेत उभी असतानाच अचानक तिला चक्कर येऊन पडल्यानं तिला उमराळे येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. ही महिला 8 महिन्यांची गर्भवती होती. तिच्याबरोबरच तिच्या गर्भाशयात असलेल्या बाळाचाही जीव गमवावा लागल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून बँकेत कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी अशी मागणी परिसरातील खातेदारांनी केली आहे.
गावामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आहे. या शाखेला 40 गावं जोडलेली आहेत. वयोवृद्ध, शेतकरी, बचत गटवाले, विद्यार्थी, लाडकी बहीण योजना अशा अनेक योजनांचे खाते 40 गावातील लोकांचे आहेत. तर काल अशीच घटना एक झाली. एक 8 महिन्याची गरोदर स्त्री KYC करण्यास आली होती. तिचा म्हणजे नंबर लावता उन्हातान्हामध्ये वेळ गेला, नंबर लागला आणि ती चक्कर येऊन पडली. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेलं, परंतु डॉक्टरांनी मृत्यू घोषित केलं. त्या कुटुंबाला कोणीही नाही, निराधार महिला आहे. त्यांच्या 2 मुलं आहेत लहानले, त्यांना बँकेने काहीतरी अर्थसहाय्य करावा आणि बँकेचे वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष घालून कर्मचाऱ्यांची संख्या फार कमी आहे, ती लवकरात लवकर परिपूर्ण करावी. अन्यथा न केल्यास इथं जी त्रास होतोय, कधी कधी 2-2 दिवस लोकांचा नंबर लागत नाही. त्याकरता आम्ही इथं काही तीव्र आंदोलन करू असं आमच्या सर्व खातेदारांचं म्हणणं आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, दिंडोरी.